नमस्कार मित्रांनो, चटकदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रभर बिग बॉस मराठी सीझन 5 सध्या खूप गाजतोय. घरात सदस्य करत असलेली कारस्थाने, परस्परामध्ये निर्माण झालेली दुश्मनी, निक्कीच्या दादागिरी, निक्कीच्या ग्रुपची दादागिरी, सगळे प्रेक्षक वैतागलेले आहेत. त्यातच आता घरात घडलेल्या प्रकारामुळे निक्की नाराज झालेली पाहायला मिळत आहे. बिग बॉस मराठीच्या घरात नवीन टास्क पार पडला. या टास्कमध्ये BBC currency असलेल्या सगळ्या सदस्यांना खास पॉवर कार्ड देण्यात आलं. यावेळी पॉवर कार्ड मिळाल्या वैभवच्या निर्णयामुळे निक्की चांगलीच चिडलेली पाहायला मिळत. कारण असे की वैभवने त्याचा पॉवर कार्डचा वापर करत घनश्यामला सेफ केलं आणि त्याबदली अभिजित सावंतला नॉमिनेट केलं. त्यामुळे निक्की खूप चिडली होती. तर जानूनेही पाय आपटत तिची नाराजी व्यक्त केली. तू चुकीचा निर्णय घेतला असं निक्कीने वैभवला म्हटलं. त्या जागी तू आर्याला नॉमिनेट करायला पाहिजे होतं. हा तुझ्याकडे गोल्डन चान्स होता, असे.